गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी डी मार्ट जवळ जर आपण प्रॉपर्टी बघत असाल, ते देखील टू बी एच के किंवा थ्री बी एच के, तर आजच्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टू बी एच के देखील मिळणार आहे, थ्री बी एच के देखील मिळणार आहे. या प्रोजेक्टमधील बिल्डिंगचे सुंदर असे एलिव्हेशन आपण बघू शकतात. प्रोजेक्टला दोन्ही बाजूनी रोड आहे. थ्री बी एच के पंधराशे पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. टू बी एच के अकराशे पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. हा जो फ्लॅट आहे, थ्री बी एच के पंधराशे पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट बघू शकतात. स्पेशियस लिव्हिंग एरिया, वरील बाजूला P O P false ceiling देण्यात आलेला पहिला बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत आपणास मिळतो. यानंतर देण्यात आलेला डायनिंग स्पेस, यल शेपमध्ये किचन. किचनला देखील आपणास युटिलिटी स्पेससाठी जागा मिळते. टोटल या थ्री बी एच के फ्लॅटला चार बाल्कनी आपणास मिळतात. टेबल टॉप वॉश बेसिन देण्यात आलेला दुसरा बेडरूम. या बेडरूममध्ये देखील अटॅच वॉशरूम, अटॅच प्रशस्त अशी बाल्कनी आपण बघू शकता. या बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता. या दोन्हीही बेडरूमला आपणास येथे बाल्कनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. किंमत आहे थ्री बी एच के फ्लॅटची ऐंशी लाख, टू बी एच केची साठ लाख.